बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. आज अंगारकी चतुर्थी आणि याच पार्श्वभूमीवर गणेश भक्त बाप्पांच्या दरबारात पोहोचले. गणेश उत्सवाच्या आधीची अंगारकी चतुर्थी आज आहे आणि याच पार्श्वभूमीवर आता गणेश भक्तांनी मंदिरांमध्ये मोठी गर्दी केल्याचं सध्या दिसून येतंय. तर आज अगदी काकड आरतीपासूनच गणेश भक्तांनी मंदिरांमध्ये गर्दी केलेली आहे, हजेरी लावलेली आहे. तर आज गणेश मंडळांकडून देखील मोठ्या प्रमाणात या पार्श्वभूमीवर तयारी करण्यात आल्याचं दिसून येतंय. तर वैदिक शास्त्रानुसार अंगारकी चतुर्थी ही एक विशेष आणि वर्षातून एकदा येते असा अत्यंत शुभ दिवस असतो आणि याच पार्श्वभूमीवर आज गणेश भक्तांनी या ठिकाणी मोठी गर्दी केल्याचं दिसून येतं. तर गणेशोत्सवाच्या आधीची ही अंगारकी चतुर्थी आज आहे. गणेशोत्सव अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. तर गणेश उत्सवाच्या पूर्वी ही अंगारकी चतुर्थी आलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज गणेश भक्तांनी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचं दिसून येत आहे. तर अंगारकीच्या निमित्तानं आज सगळे गणेश मंदिर ही गजबजल्याचं दिसतंय. पहाटेपासूनच गणेश भक्तांनी या मंदिरांमध्ये गर्दी केलेली आहे. तर आज गणपती मंदिरा प्रशासनाकडून देखील मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात आलेली आहे. तर अंगारकीच्या निमित्तानं गणेश भक्त आपल्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी दाखल झालेले आहेत. तर गणेशोत्सव हा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. महाराष्ट्रभरात, राज्यभरात गणेशोत्सवाची तयारी ही जोरात सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. यातच आज अंगारकी चतुर्थी असल्यानं आज गणेश मंदिरांमध्ये मोठी गर्दी आहे.